गरमागरम खमंग खुसखुशीत पोह्याचे Thalipith आपलं तयार झालेलं आहे. बनवायला सोपं आणि अगदी झटपट तयार होतं. नमस्कार, मी प्रतीक्षा पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या लंबोदर किचनमध्ये मनापासून स्वागत करते. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आले पोह्याचे खमंग खुसखुशीत अशी थालीपीठाची रेसिपी. सकाळच्या काही गडबडीत नाश्त्यासाठी किंवा रात्रीच्या जेवणामध्ये जर काही हलकं फुलकं बनवायचं असेल तर हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी. या पद्धतीने तुम्ही देखील असे खुसखुशीत Thalipith नक्की करून पहा. तर चला तर मग आता वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी 1 वाटी पोहे घेतलेत, जे आपण रेग्युलर कांदे पोह्यासाठी वापरतो तेच पोहे आहेत. तर आता हे जे पोहे आहेत आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि एक 5 मिनटं असंच भिजत ठेवूया. पोहे भिजतायत तोपर्यंत आपण थालीपीठासाठी वाटण तयार करून घेऊ. त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला 4 ते 5 हिरव्या मिरच्याचे तुकडे घालायचे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मला Thalipith थोडंसं तिखट आवडतं म्हणून मी मिरची जास्त घालते. त्याचबरोबर 7 ते 8 लसूण पाकळ्या घालू. त्याचबरोबर 1 चमचा अख्खे धने आणि अर्धा चमचा जिरे घालायचे. तर आता आपण हे मिक्सरला फिरवून याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर इथे बघा, मी याचं वाटण तयार करून घेतलेलं आहे. अगदी छान असं हे वाटण आपलं थालीपीठासाठी तयार झालं आहे. तर आता एका परातीमध्ये आपण भिजवलेले पोहे घालू. पोहे अगदी छान मऊसूद भिजले पाहिजे. तर आता आपण हे जे पोहे आहेत ते हाताने अशा प्रकारे एकजीव करून घेऊया, म्हणजे याचा छान असा गोळा तयार होईल. तर इथे बघा, 2 ते 3 मिनटं हे मी पोहे छान एकजीव करून घेतलेत. तर आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे अर्धी वाटी बेसन. ज्या वाटीने आपण पोहे घेतले त्याच वाटीने आपल्याला बेसन घालायचं आहे. बेसन घातल्यामुळे आपलं जे Thalipith आहे ते छान खमंग आणि खुसखुशीत तयार होतं. त्याचबरोबर याच वाटीने आपल्याला अर्धी वाटी गव्हाचं पीठ देखील घालायचं. चवीपुरतं मीठ घालू. तर इथे मी एक पाव चमचा ओवा हातावरती अशा प्रकारे चोळून घालते. ओवा असा हातावरती चोळून घातला की त्याचा मस्त सुगंध थालीपीठामध्ये लागतो. तर आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे पाव चमचा हिंग, त्याचबरोबर अर्धा चमचा लाल तिखट. आपण इथे मिरचीसुद्धा वापरली आहे, त्यामुळे तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. एक पाव चमचा हळद घालायची आणि आपण जे तयार करून घेतलेलं वाटण होतं ते देखील घालू. त्याचबरोबर इथे मी एक मध्यम आकाराचा कांदा अगदी बारीक चिरून घेतलाय, तो घालायचा. त्याचबरोबर भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर. आणि आता हे जे सर्व साहित्य आहे ते आपण पोह्यासोबत पिठासोबत अगदी एकजीव करून घ्यायचं, म्हणजे मसाले जे आहेत ते छान व्यवस्थित मिक्स होतील.
सुरुवातीला पाणी न घालताच आपण हे मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर अगदी थोडं थोडंसं पाणी घालून याचा आपल्याला गोळा बनवून घ्यायचा आहे. तर हे बघा, इथे मी थालीपीठासाठी हा गोळा तयार करून घेतला आहे. हे पीठ जे आहे ते मळून घेतलेलं आहे. जास्त पातळ नाही करायचं आणि जास्त घट्ट देखील नाही करायचं. जर जास्त घट्ट झालं तर Thalipith आपल्याला थापता नाही येत, अगदी पुढे सरकणार नाहीत. त्यामुळे अगदी सैलसरच याचा गोळा तयार करून घेऊ. तर आता याचे आपण Thalipith तयार करून घेऊया. तर त्यासाठी इथे मी एक फॉईल पेपर घेतलेला आहे, यावरती आपण हे Thalipith थापणार आहोत. तर याला मी थोडंसं तेल लावून घेते. तर हे Thalipith तुम्ही सुती कॉटन कपड्यावरती देखील थापू शकता, अगदी छान असे थापले जातात. तर आता याला तेल लावून घेतलेलं आहे. आता थालीपीठाचं जे आपण पीठ मळून घेतलेलं त्यामधला अगदी छोटासा गोळा घ्यायचा आणि अशा प्रकारे हाताला तेल लावून आपण हे थापून घेऊया. माझ्या लहानपणी ना जेव्हा माझी आई Thalipith थापायची तेव्हा मला खूप छान वाटायचं, पण माझी आई मला थापायला ती देत नव्हती. पण आता खूप मजा येते. तर जेवढं Thalipith थापताना मजा येते तेवढी खायला देखील मजा येणार आहे, कारण इतकं चविष्ट असं हे Thalipith तयार होतं. तर हे बघा, इथे आपलं मस्त असं Thalipith थापून तयार झालेलं आहे. तर याला मी अशा पद्धतीने होल करून घेते, त्यामुळे दिसायला देखील अगदी छान दिसतात. तर इथे आपलं एक Thalipith थापून तयार आहे. याच पद्धतीने आपण सगळी थालीपीठं थापून घेणार आहोत. आता हे जे Thalipith आहे ते आपण भाजून घेऊया. तर त्यासाठी इथे मी तवा देखील गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. तर आता याला आपण तेल लावून घेऊ. तवा चांगला गरम झालेला पाहिजे. तर आता यावरती आपण तयार करून घेतलेलं Thalipith घालू. Thalipith तव्यावरती घातलं की हलक्या हाताने हे प्रेस करून घ्यायचं. तर एक अर्धा मिनटं याचा पेपर नाही काढायचा, म्हणजे तव्याला छान Thalipith खाली चिकटलं की अगदी सहज हा पेपर निघाला जातो. तर आता हा जो पेपर आहे तो आपण काढून घेऊया. बघा, हा पेपर जो आहे तो अगदी सहज निघाला जातोय, अजिबात Thalipith पेपरला चिकटलेलं नाही. तर आता यावरती आपण थोडंसं तेल घालून घ्यायचं. तर जे आपण होल करून घेतलेलं त्यामध्येच तेल घालायचं. तर असं तेल घातलं की काय होतं, तर आपलं जे Thalipith आहे ते छान असं खुसखुशीत खमंग तयार होतं. तर यावरती मी थोडंसं तीळ देखील घालते, त्यामुळे Thalipith खायला अजून छान लागतं, चव खूप छान लागते तीळ घातल्यामुळे. तर आता एक अर्धा एक मिनटं आपण या बाजूने Thalipith जे आहे ते भाजून घेऊया. गॅसची फ्लेम आपण अगदी लो टू मिडियमच ठेवायची. तर बघा, इथे 1 ते 1.5 मिनटं झालेलं आहे. आता हे जे Thalipith आहे ते आपण पलटून घेऊ आणि या बाजूने देखील अगदी छान खमंग भाजून घेऊया. तर याआधीही मी तुमच्यासोबत भरपूर अशा नाश्त्याच्या रेसिपीज शेअर केलेल्या आहेत, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिले, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता.
तर इथे गरमागरम खमंग खुसखुशीत असं पोह्याचे थालीपीठ तयार झालेलं आहे. आता याच पद्धतीने आपण बाकीची सगळी थालीपीठं गरमागरम तयार करून घेऊ. तर असं गरमागरम खमंग थालीपीठ तुम्ही दह्यासोबत, लोणच्यासोबत खाऊ शकता किंवा असं जरी खाल्लं तरी देखील खूप छान चव लागते. तर या पद्धतीने तुम्ही देखील असं खमंग खुसखुशीत पोह्याचं थालीपीठ नक्की करून पहा. बनवायला सोपं आहे, तुम्ही बघितलंच असेल आणि अगदी झटपट तयार होतं. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे देखील मला कमेंटमध्ये कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.